हाय, काय बोलतेस के आपलं किती आलं?
हे असंच होतं आपले पण भावले, मला आठवतं अजून पण. छान केलं बघा, नवीन लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
आपल्या लगेच दिलं ना आपण रिटर्न. रेडी. कोण आहे?
पप्पी घे, पप्पी घे. पप्पी ते काकाला.
पप्पी पप्पी घे, पप्पी घे. आई बाबा पण गेलेले आहे तिकडे आणि हे बाबू नुसता तिकडे गेला, नुसता रडायला लागला. काय बाबू तुला?
घाबरला तो.
ए शरो, इथे बा.
फुगे बघितले का?
ए फुगे.
हे बघ.
बेस्ट फ्रेंड आणि माझा त्यांचा पोरगा माझा मित्र आणि त्यांची मुलगी एसकेची मैत्रीण, असं आमचं. आणि आम्हाला लग्नाच्या टायमाला यांनी खूप जास्त सपोर्ट केलेला, आकाश त्यांनी.
तर चला मग आता मेरा काय आलंय?
Hello guys, welcome back to my YouTube channel.
So guys, बघा, डन. कसा मारला दिल. आता आलतो गाडी सजवायला, पिंपलाच गावामध्ये आलतो. इकडनं आता ऑर्डर केली. सो आता इकडनं ऑर्डर करून घरी जायचं आणि घरनं जाऊन लगेच एसके तयारी करून निघायचं आहे. का मी एसकेची मैत्रीण आहे, सो तिचा ओटी भरण्याचा प्रोग्राम आहे, गोद भरण्याचा, तर तिकडे जायचं आहे वडू नवघरला, तर जाऊया. तर गाईज, तुम्हाला मगाशी बोललेलो मी, आम्हाला फंक्शनला जायचं आहे. स्वतः आम्ही निघलो आहे. तर इथे मम्मी पप्पा पण आहे. तर पप्पा बाबांचा तर वाटतं स्कूल फ्रेंड असेल ना बाबा? हा, बाबांचे तर स्कूल फ्रेंड येते आणि बेस्ट फ्रेंड आणि माझा त्यांचा पोरगा माझा मित्र आणि त्यांची मुलगी एसकेची मैत्रीण, असं आमचं. आणि आम्हाला लग्नाच्या टायमाला यांनी खूप जास्त सपोर्ट केलेला, आकाश त्यांनी.
आमच्या लग्नाच्या वेळेस ना मम्मी पप्पांना फक्त एकच जण बोलले असतील की करा म्हणून, चांगला मुलगा आहे.
विरुद्ध, बाकी अख्खे विरुद्ध होते, पण हे जे आहे ना चाललं त्यांच्याकडे, ते आमच्या बाजूने होते.
काकू पण बोलले आणि काका पण बोलले. तर चला मग आता मेरा काय आलंय?
Hello guys, welcome back to my YouTube channel.
काय मजा आली. त्याच्यासाठी सीट बसवलाय बाबूसाठी मध्ये बसायला, त्याच्यावर त्याला मजा आलेली आहे. आता सगळ्या ब्लॉग मध्ये आमच्या मध्ये असेल बाबू आणि खाली.
तर आम्ही ब्लॉग स्टार्ट नाही केला, तर स्टार्ट करूया.
केला मी ना थोडा मी मार्केट
ओ ए हे अय्या, या, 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 ये.
काय बोलायचे तुला बाबू? काय बोलायचं?
बाबू मम्मा बोल, बाबा बोल, बाबा बाबा बोल.
त्याला मजा आली, त्याला वाटलं मला
आज मी किती फास्ट आवरलं माहिती तुम्हाला पोरगे असून.
हो अरे बाबा, एसकेची साडी ना एकदम अँटिक आहे, लय भारी कलर, लय भारी कलर फेवरेट आपला.
आणि ठीक आहे, चांगले वाईट आहे. गाडी आहे बाबा, बस यांनी येडी काय नको नको केलंय. काल आम्ही शोरूमला गेलेलो आहे सीट बसवायला, तर तिकडे ना व्हील्स होते आतले, मॅकव्हील होते. तर यांनी माझ्या एवढ्या कानाखाली मारलं ना, दे दे दे.
तेच पाहिजे.
आणि बघ असं करतो, गाडी बघितली ना असा करतो. काय माहिती काय लॉजिक आहे त्याची. ते बघ चाक बघतो बघ.
सगळे चाक बघतो गाड्यांची.
हे चेहरा बघितला का?
काय इंजिनियरच होणार आहे हा गाड्यांचा.
काय माहिती काय त्याला चाकांमध्ये इंटरेस्ट आहे.
आणि जरा आम्ही लेट झाले, सो आता प्रोग्राम स्टार्ट झाला असेल.
अगं रोडवर तो सगळ्या गाड्यांचे चाक बघत बसतो.
मी टाकू शकतो का नाही काय माहिती तुम्हाला.
काय हाताचं का? हा इथे इथे बस आहे बघ, बस बोल बस.
ह्या बस दिसल्या ना त्याला वाटतं त्याच्या व्हिडिओ मधल्या बस आहे की काय.
त्याला सगळं ते व्हिडिओ बघतो ना युट्यूबला, पहिले बघायचा का चंदा मामा टमाटर, आता अशी गाणी नाही बघा, आता बघतो कारचे व्हिडिओ, ट्रकच्या व्हिडिओ. आणि त्या पण अशा नॉर्मल नाही बघत, ते पण अशा फुटलेल्या बॉम्ब स्फोट झालेल्या अशा व्हिडिओ बघतो वरतून. मग त्याने त्या दिवशी तेच केलं, आम्ही जेजुरीला गेलेलो ना तिकडे आम्ही त्याला बस घेतली, तर त्याने डायरेक्ट त्या जिन्यावरनं खाली एक्सपेरिमेंट.
रोहित
हा तेव्हा तशी
हो आहे आहे, चेक करतोय सगळे.
आहे आहे
आहे
रोहित शेट्टीच्या जोडीला पाठवायला लागेल याला.
करते इकडे बघू.
जागेत ना.
हा हा आहे आहे आहे
हा हा डोळे बघ. लय ऍक्टिंग आहे.
डोळे असे करतो आम्हाला असं असं दिवसभर.
लास्ट लास्ट आहे ना बाबू, लास्ट
काय झालं का मला डोळ्यावरती बाबू?
आणि आता बाबू आमच्याकडे असतो ना इथे असते, तर आई बाबांना तिकडे करमतच नाही,
ए हा ना.
बिचारे सवय झाली.
तर येतात बिचारे. आई बाबांना सगळी सवय झाली ना बाबूची.
आणि लोकांना वाटतं काय सासरी जाते काय माहेर, काय माहेरी जाते सासूरवाडीत असते.
जे पोराची बाबूची ज्यांना सवय ना, ज्यांना आजोबा आजी आहे ना त्यांना समजणार ती माया.
तेव्हा येत नव्हतं आम्ही, बाबू झाल्यापासून खूप यायला लागलो.
हा
हो ना.
हा आमचं तसं झालं. आणि मी पण लग्नाच्या पहिले कधीच म्हणजे एसकेच्या घरी एक वर्ष आलो पण असेल ना नीट.
हो सगळ्यात जास्त
हा खालून जायचं मी, खालून मला सगळे.
नव्हते.
सपोर्ट आहे ना आम्हाला मम्मी पप्पांचाच आहे, नाहीतर आम्हाला खूप म्हणजे नाही का सपोर्टची गरज होती ज्या टाइमला, तेव्हा त्यांनी दोघांनी आम्हाला खूप सपोर्ट केला, म्हणून आम्ही त्यांना नेहमी घेऊन जात असतो कुठे पण.
आता आम्ही गोव्याला जायचं प्लॅनिंग करतोय चौघ.
हो थांबा जरा, कसं
आता इकडे अभिला येताना तुम्हाला सांगू, ठाण्याला जाणार आहे मॉलला.
लग्न तिकडे शुभम आणि पिऊ मयुरी दादाचं झालंय.
पहिले पहिले वर्षभर वर का आले ना, वर्षभर.
ना जात ना जात नाही नाही
नाही जात, नाही नाही नाही.
अरे नाही बाबा, नाही नाही.
मजा करतोय
हो राजे भारी गुड्डी
पहिले वर्षभर आले ना तरी खाली उभे राहायचे, स्कूटी घेऊन काय द्यायचं असेल तर खाली नेऊन द्यायचं.
इथे.
हो पहिले एक वर्ष घरात पण नव्हते,
वरती येतच नव्हते वरती.
हा खाली जाऊन पोहायचं
मला एवढं रडायला यायचं ना, म्हणजे चला ना घरी एक दिवस काय होणार आहे.
हिला पण सोडवायला आले तरी खाली सोडून जायचे.
राहायला राहायला पण नाही सांगितलं नाही,
बाबू आल्यापासून ते खूप त्यांना पण हे झालं, आता
चेंज झाले.
कारण बाबू तिकडे राहायला गेला ना मग इथे मी जर झोपले तरी मला करमतच नाही रात्री.
आवड लागली.
एकदा तर
है ना बाबू,
चिक्की चिक्की
रात्रीच गेला, एकदा बोललो बा
बाबूने सगळ्यांना बदलवलं.
ए तू काय सारखी भविष्यवाणी बघत असते रे वरती.
चला चला, बस बस बस.
बाबूला ना नवीन कपडे आणलेली, ती घालायची होती, पण ना गरम होईल त्याला खूप, फुल फुले म्हणून बोलली नको. ए, डोळे खाली कर ना शरू, डोळे खाली कर.
त्याच्या खांद्यावर हात ठेवलाय, इकडं इकडे खाते.
ए,
ऍक्टिंग बॉय होणार आहे तो पण.
सारखे डोळे वरती. तुला माहिती का 4 मिनिटाचा ब्लॉग काढला हो मम्मानी सेल्फी मध्ये.
1-2 मिनिटाच्या, 6 मिनिटाचा झाला ब्लॉग. ते गेलेलं आहे तिथं आतमध्ये. मस्त सजवलं, एकदम भारी डेकोरेशन. बाबू, ए शौर्य, इथे बघ. का बदला चॉकलेट घेतली का तुम्ही? नाही तर दोन दोन चॉकलेट घेतलं बाबूने, दोन दोन. लेट आलो आम्ही. बाबूच्या टायमावर केलं आपण असं सेम मस्त. हाय,
या तुम्ही दोघं.
ते कपडे खराब करायला घेतले नाही. आई बाबा पण गेलेले आहे तिकडे. आणि बाबू नुसता तिकडे गेला, नुसता रडायला लागला. काय बाबू तुला?
घाबरला तो सगळ्यांना बघून.
ए शरो, इथे बा.
ए फुगे बघितले का किती आहेत?
ए फुगे,
हे बघ. चला आपण बघू काय काय आहे. चला दादा आपण बघू.
हे मला सांगितलेलं पण आपण नाही करत. खूप मस्त केलेलं आहे.
चला फोन तुला घाबरलं.
मस्त आहे ना हे?
अरे तुमचा काढा कॅमेरा. हे पिशवी त्याची बॉटल
चला. आहे तुम्ही होते का जागेवर?
का बोलतेस की आपल्या किती आलं?
हे असंच होतं आपले पण भावले, मला आठवतं अजून पण. छान केलं बघा, नवीन लिहिलेलं आहे त्याच्यावरती.
आपल्या लगेच दिलं ना आपण रिटर्न ते. आता असं बॉ बॉ करतो कुत्तू बघून. कुत्तू कुठं बाबू?
मम्मी तसं मग तीच खात.
कुत्तूला आवाज दे.
हा
निघले आणि ते पण निघलेले आहे आता घरी जायला, कारण 5च्या पहिले घरी पोचायचा असतो. तर कसं म्हणजे तर आम्ही पण ना आमच्या ताईच्या टायमाला इकडनंच गावात गेलतो. 5च्या आतमध्ये, म्हणजे 12लाच प्रोग्राम झाले, 1-2 वाजेपर्यंत प्रोग्राम होऊन जातो. जेवण बिवण केलं मस्त की इथे इसके आली आहे. सो मी तर गाडीत आलतो आणि इसके बघा आता 1 2 दरवाजा खोल बोलते.
कोणा आम्हाला तर घ्या आतमध्ये.
काय पैसे दे पैसे
बाय बाय कर डॅडाला, बाय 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 कर.
आधीच एवढं गरम होतं. तू पोरगी पुढे चालली, माझे पाय गेले, पाय गेले फ्रॅक्चर.
हँडब्रेक लाव.
एक दिवस माझे पाय घालवला तुम्ही.
थांब मम्मा, कशा 2 मिनिटं मला मागे जाऊ दे.
का?
तू कसं करतो बघितलं? अरे मम्मा असं बोलतो होता, पोरं अशी मोठी झाली का असं करतो.
आहे आहे.
चला आता
बाबा फिश.
इश तेल द्या आम्हाला.
इथे काकी आणि बाबूचे झाले मस्त आज. आणि इथे मस्त डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा, डोळे बघा. आ?
हा
इथे इथे नाच रे मोरा, चारा खा
पाणी पी.
उडून जा.
असे काय आलं तुला गिफ्ट?
चला नंबर चला.
हे आलंय काहीतरी,
पार्सल आलंय. नंतर नंतर खोल, नंतर थोड्या वेळाने, थोडे झालं ना.
ओपन करायचं का? हा ठीक आहे. घरगुती पॅकिंग केली आहे. हो, ओपन पॅकिंग.
ते काय लिहिलं ते वाच पहिले.
मी वाचू?
हा
Thank you कला कौशल्य पेठचं नाव लिहिलं.
थांब थांब एक मिनिटं, थांब एक मिनिटं, थांब थांब ना, आला थांब, बोलू ऐकल.
थांबा थांबा ना, त्याला हा प्लास्टिक काढून घेतो, मग तो साईडला होईल. बस,
बाबू इथे गेला गेला गे.
माझ्यापेक्षा जास्त त्याला घाई आहे.
पकड.
आता फोडली असती माहिती पडून.
हा चल थांब, स्टार्ट. ओ
दुसरं घर आपलं संसारी असून
नीट घे, खाली ते दाखव, नीट दाखव ना.
पडदे घोडे पण आहेत.
हम्म हम्म
छान आहे ना?
मस्त आहे.
ते छोटा कोण आहे बेबी?
सांग काय काय.
हा हे आला बघ.
एक शोर दिले.
तू कुठे बाबू?
काढा बघताना काढा ना, असं ते रील काढा ना त्यांची. तू हातात नको घेऊ डिशवाली, बस खाली बस.
नीट घे. थांब थांब थांब, फोडेल फोडेल, घे ना,
नाही पकडला, हात लावला नाही.
काचेच आहे ना.
ते म्हणतोय दे, ते म्हणतोय दे.
घे.
बिसलरीची बॉटल पण
तर गाईज एस केलं ना, बघ किती मस्त पाठवलंय. वा घर आमचा बेडरूम, बेडरूम आहे बाबू आपला. काय काय मम्मी पप्पा आहे ना? काय पाहिजे तुला, काय पाहिजे? तर गाईज आम्ही आज खारबावला आलतो ऑर्डर करायला. एकविराईचं मंदिर आहे मस्त. तर आता ऑर्डर झालेली आहे, थोडीच बाकी आहे. आता फुलं होत आहे, मग ते झाल्यावर ना आपण पूर्ण मंदिर झालं ना बघूया आणि मग निघू. आता रात्रीचे 1 वाजले, अजून 2 वाजेपर्यंत होऊन जाईल. मस्त मंदिर आणि आता आजूबाजूला काहीच नाही, एकदम सामसूम.
फिर हम लोग भी चलेंगे.
रेडी.
हाँ, रेडी.
हाय हाय मस्त दिख रहा है. बाबू
रील काढा ना.
कोण आहे?
पप्पी घे, पप्पी घे,
पप्पी ते काकाला.
पप्पी दे.
बाबा पप्पा.
पप्पी घे, पप्पी घे.
आले.
बाबा नाही, ते काका आहेत ना.
काका, काका.
आम्ही आई बाबांना टाटा करायला आलोय, ते गावाला चालले. या टायमाला आम्ही ना जाते. लय लांब यांचं गाव. बाबा बाबा, यांचं गाव जाण्यापेक्षा महाबळेश्वर गेलेलं परवडतो.
हो, आता
आम्ही जाणार.
चला मग, चला मग, चला.
हम लोग जा रहे हैं महाबळेश्वर 12, 13, 14.